जांभेत तीनशे एकर खालसा केलेल्या जमिनीवर चुकीच्या नोंदी करत महसूल विभागानं संपूर्ण गाव आणलं रस्त्यावर. तीनशे एकर खालसा केलेली जमीन चुकीच्या वारस नोंदी अंमलात आणून जांभे ग्रामस्थांच्या मालकी व वहिवाटीच्या जमीनची प्रभाकर देशमुखांकडून खरेदी, ग्रामस्थांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार. सातारा तालुक्यातील परळी खोऱ्यातील जांभे गावातील ग्रामस्थांच्या वतीनं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जांभे येथील एकोणीसशे पंचावन्न साली मंजूर असलेल्या फेरफार क्रमांक एकशे साठ या फेरफारचा सातबारा सदरी अंमल करण्याची मागणी ग्रामस्थांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. आघाडी शासनाच्या काळात महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीच्या नोंदी अंमलात आणून जांभे ग्रामस्थांच्या मालकी व वहिवाटीच्या जमिनींवर चुकीच्या वारस नोंदी करून सदर जमीन विक्री करण्यात आले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. सदर जमीन ही विकत घेणारे शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख हे असून जिल्हाधिकारी सातारा, उपविभागीय अधिकारी सातारा, तहसीलदार सातारा यांच्या आदेशानुसार या जमिनी खालसा झालेल्या असताना देखील हा गैरव्यवहार सर्वांच्या डोळ्यादेखत करण्यात आला असल्याचं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. जांभे ग्रामस्थ सन एकोणीसशे वीस पासून सदर जमिनीची चावडी भरत आहे, परंतु महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं वारस नोंद करून सातबारावर चुकीच्या नोंदी केल्या आहेत. या संदर्भात शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून देखील महसूल यंत्रणा चुकीच्या पद्धतीनं कामकाज करत असल्यानं गेली पंचवीस वर्षापासून त्याविरोधात आमचा लढा सुरू असून आम्हाला न्याय मिळावा असं ग्रामस्थांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
नमस्कार, मी सध्या आहे ठोसेघर चाळकेवाडी परिसरात. अ, तुम्ही माझ्या पाठीमागं हा डोंगर बघू शकत असाल. हा डोंगर बघितलं की तुम्हाला इथलं पर्यटन आठवेल, परंतु आज मी पर्यटनासाठी नाही तर इथल्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर या ठिकाणी आलो आहे. आपल्याबरोबर या परिसरातले शेतकरी आहेत, नक्की काय त्यांचा प्रश्न आहे आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. दादा, काय सांगशील, काय नेमका तुमचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा?
सदर हे जे क्षेत्र आहे ते जांभे गावातील सर्वे नंबर तीसमध्ये मोडतं. सन एकोणीसशे बावन्नला ज्यावेळेस मुंबई राज्याने कायदा आणला, त्या कायद्याने कुळ हक्काने ह्या कुळांना जमिनी मिळाल्या होत्या. त्याच्यानंतर तसा कायदा आणल्याच्या नंतर तत्कालीन जिल्हाधिकारी सातारा, तत्कालीन प्रांत सातारा आणि तत्कालीन मामलेदार सातारा या सगळ्यांनी ह्या क्षेत्रावर आदेश देऊन इथं जे इनामदार होते सातबाऱ्यावर जे मालक होते संपूर्ण जांभे गावामध्ये, त्या सगळ्यांना एक ते सहासष्ट गटामधून शासनाने रितसर खालसा केलेला आहे. तसे आदेश झालेले आहेत, त्या आदेशाने फेरफारही झालेला आहे. फक्त सातबारा सदरी काही गोष्टी लोक जागृत असल्यामुळे सातबारा सदरी त्या नोंदी येणं चुकून राहिलं होतं. त्याच्यानंतर काही धनदांडग्यांनी या क्षेत्रावर त्यांच्या महसूल अधिकाऱ्यांच्या हाताला महसूल अधिकाऱ्यांना हाताला हाताशी धरून या क्षेत्रावर त्यांची वारस नोंद करून ते क्षेत्र पुढं काही धनदांडग्या लोकांना ते विकलेलं आहे. आणि याच्यामध्ये गेले एकोणीसशे वीस सालापासून एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत सदर जांभे ग्रामस्थ रीतसर त्याचे कायदेशीर चावडे भरत आहेत. त्याच्या अगोदर ज्यावेळेस धान्याच्या प्रकारामध्ये गल्ला वगैरे लेवी भरणे ह्या प्रकार होता, त्यावेळेसही आमच्या ग्रामस्थांनीच लेवी आणि गल्ला भरलेला आहे. आणि त्याच्यानंतर रीतसर आम्ही एकोणीसशे पंचावन्न साठपासून चावडी भरत आहे. तशा आमच्याकडे पावत्याही त्याच्या आहेत आणि शासनाने झालेले सगळे ते फेरफार आदेश वगैरे सगळे रेकॉर्डवर आहेत. तरीसुद्धा ह्या सर्व सर्व आमच्या जनतेच्या डोळ्यामध्ये सरळ सरळ ह्या धनदांडग्यांनी महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून धूळ फेकलेली आहे.
हे हे जे प्रकरण आता तुम्ही सांगताय, जवळपास ही तीनशे एकर जमीन आहे.
अगदी.
मग ही तीनशे एकर जमीन स्वतःच्या नावावर करण्यासाठी काय नेमका या धनदांडग्यांनी खटाटोप केलाय, काय सांगाल?
धनदांडग्यांनी असा खटाटोप केलेला आहे, सदर जमीन ही खालसा झालेली होती, त्याच्यामुळे त्याच्यावर वारस नोंद करायचा काही संबंधच येत नव्हता. त्यावेळेस तत्कालीन तलाठी असतील, तत्कालीन महसूलचे मंडलाधिकारी वगैरे ह्या लोकांनी ह्या चुकीच्या वारस नोंदी करून घेतल्या. तिथंच हा सगळा पहिल्यांदा पाया रचला गेला ह्या घोटाळ्याचा. आणि त्याच्यानंतर जी कोणी लोक अधिकारी होते मोठे मोठे, त्या सर्व लोकांनी याच्यामध्ये इंटरफेअर करून तहसीलदार आणि प्रांतांकडून चुकीचे आदेश तयार करून घेऊन ह्या संपूर्ण क्षेत्राचा व्यवहार केलेला आहे. आता त्याच्या आम्ही त्याच्या विरोधात जाऊन महसूल महसूल अधिकारी सॉरी महसूल मंत्र्यांकडे चौकशीची मागणी केल्याच्या नंतर आता त्यांनी तात्काळ याचे चौकशी होण्याचे निर्देश दिलेले आहेत सातारा तसं सातारा जिल्हाधिकारी आणि आर डी सी यांना.
आत्ता ही जी जमीन आहे या ठिकाणी चर्चा आहे की ही जमीन एका बड्या अधिकाऱ्याने घेतली, त्याचं आता या ठिकाणी प्लॉटिंग सुरू होतंय.
बरोबर.
मग आता नेमकं काय तुमचं या बाबतीत म्हणणं आहे?
नाही, आता आम्हाला काल महसूल मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जिल्हाधिकारी सातारा असतील किंवा आर डी सातारा असतील त्यांना सांगितलं त्वरित सुनावणी घ्या आणि शासनाला जो काही अहवाल आहे की बाबा त्या फेरफारचा सातबारा सदरी अंमल का झाला नाही, जो फेरफार ज्या गावाला संपूर्ण ज्या फेरफारने मालकी मिळालेली आहे त्या फेरफारचा गाव त्या सातबारा सदरी अंमल का झाला नाही आणि अंमल झाला नाही तर अंमल का झाला नाही आणि अंमल झाला नसेल तर आता का करू शकत नाही किंवा करू शकतो का आपण, या विषयावर त्यांनी सांगितलेलं आहे की सर तुम्ही शासनाचा आमचा अहवाल तुम्ही सादर करा.
एकूणच आता जर परिस्थिती बघितली तर हा जवळपास तीनशे एकरचा पट्टा आहे. तुम्ही ह्या भागातले शेतकरी कुटुंबातली लोक आहेत, मग तुम्ही आता तुमचा उदरनिर्वाह कशावर सुरू आहे?
सांगायचं झालं तुम्हाला तर जांभे हे गाव पुनर्वसन प्रकल्पामध्ये गेलेलं आहे. तारी धरण या प्रकल्पा गावामध्ये झालेलं आहे. तर तारी प्रकल्पामध्ये आमच्या गावची कमीत कमी अडीचशे एकर क्षेत्र संपादन झालेलं आहे. तर ते संपादन झालेलं क्षेत्र जे आहे तर ते क्षेत्र हे आमच्या आमच्या ताब्यातून गेलेलं आहे आणि हे क्षेत्र जर असं ताब्यातून जात असेल तर या पुढं आमच्या ग्रामस्थांनी करायचं काय, जगायचं कुठं, राहायचं कुठं आणि आपला हे कसा करायचा उदरनिर्वाह.
आता इथून पुढची तुमच्या गावकऱ्यांची काय भूमिका असणार आहे, काय?
आता महसूल
आजी, तुमचं नाव,
जमुना कोंडीबा जाधव, जांबे.
गाव? काय नक्की तुमच्या गावात चर्चा आहे? तुमच्या जमिनी विकाय काढल्यात, काय नक्की प्रकार आहे?
आमची जमीन ही सडा रानाची, ते आमची जमीन क- का हडप केली आहे सीताबाई बा, हा आमची आम्हाला मिळावी. आणि ते आम्ही आला आमच्या मला कळायला लागले जसं माझं सासर बी हेच आहे आणि माहेर बी हेच आहे, मी इथंच राहते, मी सकट चावडी भरलेली आहे त्या रानाची. मग ती जमीन आता आमची आम्हाला भेटलीच पाहिजे.
आता काय तुमच्या शासनाकडे म्हण मागणार आहे?
शासनाकडनं मागणार आहे, आमची आम्हाला भेटलीच पाहिजे. काय बी झालं तरी ही आमची आई आम्हाला भेटलीच पाहिजे.
जरी या संदर्भात प्रशासनानं ठोस पावलं नाही उचलली तर काय तुमच्या गावकऱ्यांची काय भूमिका राहील?
असो किंवा काय बी असो, पण तिथं आम्ही त्यांचं उभं राहू देणार नाही. आम्ही बा कारण काय म्हणजे आमची जमीन आम्हाला भेटलीच पाहिजे.
का कारण काय?
आम्ही गोरगरिबांना चावड्या भरलेल्या आहेत. मग ते ह्या अशा आम्ही खे- खेडे रानात राहतोय, आम्हाला कालवण मिळलं तर भात मिळेना, भात मिळाला तर भाकरी मिळेना, आम्ही काय खायचं? आणि आमची असून आम्हाला तिथं उभी करीना तर म्हणजे मग आम्ही त्यासनी उभी करू का?
पण आता सातबारा तर त्यांच्या नावाचं झालाय, मग तुमच्या जमिनी कशा कसं केलाय?
ते ते त्यांनी हडप केलाय, त्यांनी ते- त्यांनी केलाय हडप. आमचा असून आमचा असून बी त्यांनी हडप केलाय, तर आम्ही त्यांचा होऊच देणार नाही.
पण तुमच्या नावाली जमीन त्यांच्या नावावर कशी झाली?
आता ती त्यांनी केली, आम्हाला माहित आहे बाई. आम्ही हे असली खेड्याची माणसं, ती सरकारी माणसं, त्यासनी सगळी माहिती, आम्हाला काय माहिती आहे इथं?
मग आता काय सातारचे आमदार खासदार असतील त्यांच्याकडे काय तुमचं मागणार आहे?
आमची आम्हाला पाहिजे, दिलीच पाहिजे मिळून आमची आम्हाला.
तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहे का?
जाणार की आम्ही बायका पोरं जाऊन तिथं काय करायचं ते करू, सडेवर जाऊन बी काय करायचं ते करू आम्ही, पण त्यांनी आम्ही देऊ देणार नाही. आमचे आहे ते आम्ही घेणारच. बस.
पठार भागात लोक दोन्ही राजांना दैवत मानतात. खरं तर आता ह्या दोन्ही राजांनी या इथल्या भूमिपुत्रांच्या, इथल्या शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. कारण की या प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर तथाकथित पत्रकार, काही वरिष्ठ अधिकारी यांनी ह्या जमिनी घेतलेल्या आहेत. खरं तर ह्या जमिनी खालसा झाल्या असताना, कुळं खालसा झाली, ह्या जमिनी खालसा झाल्या असताना देखील या जमिनी संबंधित व्यक्तीच्या नावावर कशा झाल्या, नेमकं काय ते प्रकरण आहे, या संदर्भात चौकशी महसूल मंत्र्यांनी लावली आहे. परंतु जर हे प्रकरण बघितलं तर खूप भयावह आहे आणि या पठार भागातील शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या लाटण्याचा एक मोठा एक मोठं षडयंत्र पाहायला मिळतंय. तरी माझं या सातारच्या दोन्ही राजांना एक नम्र विनंती राहील पत्रकार म्हणून की तुम्ही या प्रकरणांकडं प्रामुख्यानं लक्ष घालावं.
कारण की एकीकडे तुम्ही पर्यटनाच्या माध्यमातून जिल्ह्यात मोठा निधी आणताय, इथल्या जमिनींचा त्यामुळे भाव वाढला आहे, परंतु ह्या वाढलेल्या जमिनींचा भाव जरी असला तरी इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीला तेवढा भाव मिळत नाही. परंतु ह्या जमिनी मिळवण्यासाठी शासकीय पदाचा गैरवापर करून काही अधिकारी वर्ग या धनदांडग्यांना, या टोळीला मदत करतायत. त्यामुळे कुठंतरी या शेतकऱ्यांसाठी राजे आता तुम्ही रस्त्यावर उतरा ही म्हणण्याची वेळ आली आहे. महेश पवार, जांभे, सातारा.